जटा म्हणजे अंधश्रद्धाच असते. जटांच्या ओझ्यानं अनेक व्याधीही जडतात. मात्र विविध अंधश्रद्धांपोटी महिलांची जटा ठेवण्याची पद्धत समाजात आजही चालत आली आहे. दरम्यान ही अंधश्रद्धा मोडीत काढून जटा निर्मूलन करण्याचा ध्यास गडहिंग्लजच्या अनिस कार्यकर्त्यांनी घेतलाय. अशाच प्रकारे गडहिंग्लज तालुक्यातील हसूर सासगिरीमधील पंच्याहत्तर वर्षीय शांताबाई भुईंबर यांच्या जटा निर्मूलन करण्यात अनिसच्या कार्यकर्त्यांना यश आलंय. जटा निर्मूलनानंतर शांताबाईंनी विधानसभा निवडणुकीसाठी मतदानही केलंय. गडहिंग्लज तालुक्यातील हसूर सासगिरी इथल्या शांताबाई भुईंबर गेले अनेक वर्ष जटा घेऊन फिरत होत्या. हसूर सासगिरीमधील शांताबाई सध्या सुमन मांगले या मुलीकडे राहतात. याच गावातील शांताबाई श्रीपती यादव यांना अनिसनं जटामुक्त केलं होतं. त्यानंतर काही वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते दिल्लीमध्ये यादव यांचा सत्कारही झाला होता. त्यानंतर अनिसच्या कार्यकर्त्यांनी याच गावातील शांताबाई भुईंबर आजींचं मतपरिवर्तन केलं आणि त्यांना जटामुक्त केलं. दहा वर्षापासून डोक्यावर असलेल्या भल्या मोठ्या जटेचा भार शांताबाईंनी उतरवला आणि पंच्याहत्तर वर्षाच्या या आजीबाई अखेर जटामुक्त झाल्या. अनिसचे राज्य कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक प्रकाश भोईटे आणि प्राध्यापक सुभाष कोरे यांनी त्यांचं प्रबोधन केलं. जटामुक्त झाल्यानंतर शांताबाईंनी मतदानही केलं. या उपक्रमावेळी शांताबाई यादव, शोभा नावलगी, संगीता महाले, कोंडूबाई पोवार, सुमन मांगले, प्राध्यापिका अश्विनी पाटील, इंजिनियर प्रज्ञा भोईटे उपस्थित होत्या.